चोपडा शहरातील बसस्थानक परिसरात चोरीसाठी आलेल्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखा एलसीबी आणि चोपडा पोलिसांनी संयुक्त कारवाईत पर्दाफाश केला आहे. विशेष म्हणजे या टोळीसोबत चक्क जालना पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. सोळा एप्रिल चोपडा शहरातील बसस्थानक परिसरात गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून प्रल्हाद पिराजी मालटे राहणार सदर बाजार जालना या पोलीस उपनिरीक्षकासह तिघा चोरट्यांना अटक केली आहे. हे चौघे एम एच त्रेचाळीस एकोणतीस अठ्ठावीस क्रमांकाच्या वाहनातून पळून जात असताना धरणगाव नाक्यावर त्यांना अडवण्यात आले. अटक करण्यात आलेल्यांमध्ये प्रल्हाद पिराजी मालटे, पोलीस उपनिरीक्षक जालना श्रीकांत भीमराव बघे राहणार गोपालनगर खामगाव, अंबादास सुखदेव साळगावकर राहणार माना मूर्तिजापूर जिल्हा अकोला, रऊफ अहमद शेख राहणार म्हाडस जिल्हा बीड यांचा समावेश आहे. यातील अंबादास साळगावकर याआधी तब्बल सत्तावीस चोरीचे गुन्हे दाखल असून या टोळीच्या माध्यमातून आणखी अनेक गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.